मकर राशी नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात 5 चमत्कारी घटना घडणार, जीवनात येणार नवीन वळण. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर राशी नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घडणार 5 चमत्कार, कर्माचा शेवटचा अध्याय संपणार. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ. मकर राशीचा स्वभाव म्हणजे जबाबदारी स्वीकारणं, ध्येय साध्य करण्यासाठी स्वतःला वाहून घेणं आणि परिस्थिती कितीही कठीण झाली तरी शांतपणे पुढे जाणं. पण या वर्षभरात किंवा मागील 2-3 वर्षात तुम्ही ज्या प्रमाणात संघर्ष केला, मानसिक ताण, आर्थिक चढ उतार, नातेसंबंधातील ताण आणि अंतर्गत थकवा सहन केला आहे, ज्याची तुलना कोणाशीच होत नाही. तुम्ही अनेक मकर राशींनी, मकर व्यक्तींनी स्वतःला दुरुस्तीला, अनेकांनी परिस्थितीला स्वीकारत राहण्याचा प्रयत्नही केला आणि काहींना असंही वाटलं की खरं दरवाजा उघडायला तयार नव्हते. या सर्व भावना, या सर्व अडचणी आणि या सर्व ताणतणावांच्या मागे एकच मोठं कारण होतं. त्यांच्या मागे एकच मोठं कारण होतं. त्यांच्या शेवटचे हे असे टप्पे असतात जिथे व्यक्तीला सारखं अडथळेच भेटतात, संधी मिळते पण विसरून जाते, कष्ट वाढतात पण फळ उशिरा मिळतं. कारण स्वतःच्या बाजूने उभे राहण्याचा निर्णय त्यांना आता मार्ग मिळणार आहे. हा काळ तुमच्यासाठी फक्त चांगल्या गोष्टी घेऊन येत नाही, तर तो तुमची जुनी वेदना, जुने कर्म आणि तुमची अपूर्ण वाटणारी प्रकरणे पूर्णत्वाला नेणार आहे. त्यामुळे या लेखातील प्रत्येक चमत्कार तुमच्या आयुष्यात प्रत्यक्ष बदल घडवून आणू शकतो. हा लेख फक्त माहिती नाही, हा तुमच्यासाठी पुढील शेवटपर्यंत वाचा, कारण प्रत्येक ओळीत तुमच्या आयुष्यात उघडत असलेल्या नवीन अध्यायाचे रहस्य आहे. तुमची मेहनत, तुमची प्रामाणिकपणा आणि तुमचं निश्चय आता गगनाला मिळणार. अडकलेली गाठ सुटण्याचा निर्णायक क्षण येणार. मकर राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात गेल्या काही काळापासून एक विचित्र स्थिरता जाणवत होती. तुम्ही प्रयत्न करत होता पण परिणाम दिसत नव्हते. अनेकांना असं वाटत होतं की एखादे अदृश्य भिंतीसमोर उभे राहिल्यासारखं आहे, जिथे तितकं धावत असूनही पुढचा टप्पा कधीच गाठता येत नव्हता. या आठवड्यात ती भिंत हलू लागते. ज्या जागी अडथळे होते त्या अचानक दूर, अडकलेली कागदपत्रांचे काम, अधांतरी असलेली सरकारी प्रक्रिया, कोर्ट केस, नोकरीतील थांबलेले निर्णय, घरातील तणाव, ज्यांचीही गाठ घट्ट पडली होती ती आपोआप सुटताना दिसेल. या घटनेमुळे तुम्हाला पहिल्यांदाच मनापासून वाटेल की हो, आता वेळ माझी आहे. तुमच्या विरुद्ध काम करणारे लोक निष्प्रभ होतील आणि न्याय तुमच्या बाजूने वळेल. मकर राशीची सर्वात मोठी अडचण म्हणजे छुपे शत्रू. तुम्ही कोणाला दुखावलं नाही तरीही कोणीतरी तुमच्या मागे बोलतं, तुमचं नुकसान करतं, तुमच्या संधी कापतात. पण या आठवड्यात ग्रहस्थिती तुमच्या रक्षणासाठी उभी राहते.
ज्या व्यक्तींनी तुमचे न्याय केला, तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न केला किंवा पाठीमागून वार केले, त्यांचे डाव उघड होऊ लागतील. आश्चर्य म्हणजे ज्यांनी कधीही तुमचा पाठिंबा केला नाही, तेच लोक आता या टप्प्यात तुम्हाला जाणवतील की ब्रह्मांडाचा न्याय कधीच चुकत नाही. तो फक्त योग्य वेळ पाहतो. पैशांचा प्रवाह वाढणार आणि आर्थिक पाया मजबूत होणार. हे वर्ष आर्थिक चढ उतारांनी भरलेलं होतं. काहींना खर्च वाढले तर काहींना अचानक नुकसानही सहन करावं लागलं. पण आता ज्यासाठी तुम्ही मेहनत केली त्याचं फळ थेट धनगतीच्या रूपात मिळणार आहे. या आठवड्यात तुम्हाला अशा ठिकाणाहून पैसे मिळू शकतील जिथे तुम्ही अपेक्षितही नव्हता. जुने देणे परत येणे, बिझनेसची डील फायदेशीर ठरणे, वेतनवाढ, बोनस, इन्व्हेस्टमेंटचे चांगले रिटर्न तसेच अचानक मिळणारी मोठी संधी. हा काळ तुमच्या आर्थिक मुलांना स्थैर्य देणार असेल. पुढील 3 ते 6 महिन्यांसाठी आर्थिक परिस्थिती सुरक्षित राहील याची खात्री मिळेल. करिअरमध्ये प्रगतीचा नवा दरवाजा उघडणार. मकर राशीचे जातकांनो, कामाबाबत काटेकोर, जबाबदार आणि शिस्तबद्ध असतात. पण त्या बदल्यात त्यांना यश उशिरा मिळतं. आता तो उशीर समतोल आहे. नोकरीत असणाऱ्यांना नवीन पद, नवीन प्रोजेक्ट किंवा जबाबदारीचीही भूमिका दिली जाऊ शकते. विश्वासाने पाहतील लोक, तुमच्या मतांना महत्त्व मिळेल. व्यवसाय करत असाल तर बाजार तुमच्या बाजूने फिरणार आहे. थांबलेली कामे पुन्हा सुरू होतील. अशा अनेक सकारात्मक घटनाही तुमच्यासोबत घडताना दिसतील. या आठवड्यात तुमच्या मनातील दडपण हलके होईल. तुम्ही स्वतःला व्यक्त करू शकाल आणि समोरची व्यक्तीही तुमच्या भावनांचं मोल समजू शकेल. ही व्यक्ती ही तुमच्या भावनांचं मोल समजू शकेल. काहींसाठी जुन्या नात्यात सुधारणाही होईल, तर काहींसाठी नवीन ओळख जीवनाचा महत्त्वाचा भाग बनू शकते. कुटुंबातही वातावरण हलकं, शांत आणि सौहार्दपूर्ण होईल. मनावरचा ताण कमी होईल आणि तुम्हाला अखेर भावनिक विश्रांती मिळेल. मकर राशीसाठी नोव्हेंबरचा हा आठवडा फक्त बदलांचा नाही, तर जीवनाची दिशा बदलण्याचा टप्पा आहे. तुम्ही अनेक वर्षाचा संघर्ष सहन केला, ज्या तर्फेने प्रत्येक जबाबदारी पेरली आणि ज्या शांततेत तुम्ही तुमचा मार्ग शोधलात, त्या सर्वांना आता योग्य उत्तर मिळत आहे. तुमच्या आयुष्यात जे काही अडथळे आले ते फक्त तुम्हाला मजबूत करण्यासाठी आले होते. आता त्याचं अस्तित्व संपत चाललं आहे. या काळाचा सर्वात मोठा अर्थ असा आहे की तुमच्या कर्मचक्राचा सर्वात कठीण अध्याय पूर्ण झाला आहे. तुम्ही जे सहन केलं ते तुमच्या वाढीसाठी आवश्यक होतं. आता त्याचं दूर जाणं तुमच्या आशीर्वाद बनून येत आहे. तुम्ही जिथे जिथे पडलात तिथे तुम्ही पुन्हा उभा राहिलात. आता त्या धैर्याचं फळ मिळण्याचा क्षण आला आहे. अडकलेली कामे सुटत आहेत, आर्थिक स्थिती मजबूत होत आहे.
करिअरमध्ये स्थैर्य येत आहे आणि नातेसंबंधामध्ये गोडवा परत येत आहे. ही सर्व चिन्ह सांगत आहेत की तुमच्या आयुष्यातील नवीन उषःकाळात सुरू झाला आहे. तुम्ही घेतलेले निर्णय, ठेवलेला आत्मविश्वास पुढील अनेक वर्षांचे नशीब घडवणार आहे. तुम्ही जे काही गमावलं, त्यामुळे तुम्हाला तुटल्यासारखं वाटलं, ते आता तुम्हाला अधिक अनुभवीही बनवले आहे. त्यामुळे पुढील दिवसात जे बदल येणार आहेत ते तुम्हाला आतून नव्याने घडवतील. हा आठवडा तुम्हाला शिकवतो, काही गोष्टी योग्य वेळेस घडतात आणि तेवढ्या वेळेपर्यंत ब्रह्मांड तुम्हाला तयार करत असतं. आता तुमच्या आयुष्यातील संधींचा, ऊर्जेचा आणि पॉझिटिव्ह बदलांचा काळ सुरू झाला आहे. मागे वळून पाहण्याची तुम्हाला गरज नाही. तुमच्या पुढे जे उभं आहे ते तुमच्या आधीच्या संघर्षापेक्षा खूप उजळ, खूप शांत आणि खूप शक्तिशाली आहे. विश्वास ठेवा, तुमचा काळ सुरू झाला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.